हा व्ह्यू काय भारी वाटतंय, सुंदर नजारा. तुम्ही पाहू शकता या गुफेत आतमध्ये गेलो, जास्त वेळ आतमध्ये ठीक नाही. मधमाशीचे पोले तिथे. पला पला पला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय बाते, treker अक्षय या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आज किल्ले सरसगडावर. खूप दिवस आपला चॅनल बंद होता, पण आता परत सुरुवात करतोय. सोबत आपला भाऊ, सोबत आपला मित्र करण लोट आणि विशाल पडलकर. तर चला मित्रांनो, जाऊया किल्ले सरसगडावर.
चला.
जय भोलेनाथ. वाव. ही आपली ढोरा गावाकडची, असं वाटते गावाला आलंय. इथून आपल्याला राईड घ्यायचं आहे पालीला. हा, इथून इथून. तर मित्रांनो, आता आपण आलोय सरसगडला. हा, इथून जायचा मार्ग आहे आपला.
पालीच्या बल्लाळेश्वर गणपतीच्या पुढे आल्यावर आपल्याला डावीकडे किल्ले सरसगडकडे जाण्याची पायवाट मिळते.
तर मित्रांनो, आपण सकाळी 6:30 वाजता पनवेलवरनं निघालो, आत्ता पोचलोय. तर मित्रांनो, गड ट्रेक करायला आपण चालू केलंय. मस्त निसर्गाच्या सानिध्यात हा वसलेला गड. तुम्ही बघू शकता हा व्ह्यू पूर्ण धुक्याने पसरलेला आणि त्यातमध्ये सरसगड.
तुम्ही बघू शकता पूर्ण घनदाट जंगल, वाकून वाकून जावं लागत आहे आम्हाला. आत्ताच पाऊस थोडासा कमी झाला आहे, त्यामुळं गवत भरपूर आहे इथं. गवत लय वाढलेलं आहे. तुम्ही येताना एक मोठी काठी आणू शकता, जेणेकरून आपल्या सुरक्षेसाठी. बघा फुल गवत आणि हा याचा गॉगल पडलाय तरी पण त्याचा लक्ष नाही आहे. एवढा वेडा झालाय महाराजांच्या गड किल्ल्यावर जाण्यासाठी. तुम्ही बघू शकता हा पालीगाव गडाच्या पायथ्याशी वसलेला मस्त छान गाव आहे आणि आजूबाजूचा परिसर डोंगराळ भाग, सर्वत्र नुसतं धुकं पसरलेलं आहे. ऊन आलाय तरी पण धुकं पसरलेलं आहे. इथून दिसतोय आपला सरसगड. या गडाला पगडीचा गड असे सुद्धा म्हटलं जाते. आजूबाजूला बघू शकता सर्वत्र धुका पसरलेला आहे. बघू शकता ह्याच्यावरनं आपले पाय पण सुद्धा स्लिप होऊ शकतात, त्यामुळे थोडे ग्रीपवाले शूज घेऊन या, जेणेकरून आपण चालू शकतो चांगलं.
इथे आपल्याला पाण्याचा एक छोटंसं टाकं पाहायला मिळाले. कदाचित हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या टाकीत घोड्यांना वगैरे पाणी पिण्यासाठी याचा वापर होत असावा.
तुम्ही बघू शकता इथून पालीचं बल्लाळेश्वर मंदिर इथे आहे.
बघू शकता या कातलाच्या ह्याच्यात खाचा केलेल्या आहेत चालत जाण्यासाठी. त्या मार्गाने आपण वरती जाऊ शकतो. आपण पाहू शकता हे दोन बुरुज आणि ह्याच्यामधून आपल्याला 96 पायऱ्या लागतात आपल्या वरती जायला दरवाजाकडे. हा किल्ला मित्रांनो आपण पावसाळ्यात करताना लय काळजी घ्यावी लागेल. ह्यातून जर पाय सरला का डायरेक्ट स्वर्गातच. बरोबर या किल्ल्याच्या पायथ्याशीच ही गुफा आहे. हे भुयार आहे, तुम्ही बघू शकता. खूप आतमध्ये आलोय, पूर्ण अंधार आहे आतमध्ये, वास पण येते कुठेतरी.
आजपर्यंत भरपूर यूट्यूबर्सचे व्हिडिओ बघितले, परंतु आतमध्ये जाण्याचं धाडस फार कमी लोकांनी केले आहे. म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन बघितले की असं नेमके आहे तरी काय या गुफेमध्ये. आतमध्ये अंधार असल्या कारणाने इथे लोक येत नसावेत.
तुम्ही पाहू शकता या गुफेत आतमध्ये गेलेलो मी. जय हनुमान भंडारा आले असं इथे लिहिलेलं आहे. गुफा पूर्ण पॅक आहे, इकडून दुसरीकडे जायला रस्ता नाही आहे. तुम्ही पाहू शकता. जास्त वेळ आतमध्ये ठीक नाही. मधमाशीचे पोले तिथे, पला पला पला. तर आता आपलं इथून पायऱ्या लागलेल्या आहेत. इथून दरवाजापर्यंत 96 पायऱ्या आहेत, त्या आता आपल्याला चढायच्या आहेत. अतिशय सुंदर असा हा किल्ला. दोन्ही बुरुजांच्या मधना ह्या पायऱ्या आहेत. अतिशय मस्त असा अनुभव आहे हा. पावसाळ्यात इथून खाली पाणी असतो, त्यामुळे पावसाळ्यात हा गड ट्रेक करणं खूप कठीण आहे. तर मित्रांनो पाणी झरते, त्यामुळे या पायऱ्या गुलगुलीत झालेल्या आहेत. तर तुम्ही वरती जात असताना काळजी घ्या. आत्ताच आपण हा टप्पा पार केलेला आहे.
अजून एक दरवाजा आहे.
काय थ्रिल वाटतंय.
दोन्ही बुरुजांच्या मधून या 96 पायऱ्या पार केल्यावर आपण या दिंडी दरवाजापाशी पोहोचतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, हा दिंडी दरवाजा तुम्ही पाहू शकता.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी.
जय शिवाजी.
दिंडी दरवाजातून आत आल्यावर आम्हाला पहारेकऱ्यांच्या दिवड्या बघायला मिळाल्या. कदाचित या दिवड्या पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी असाव्यात. या मोठ्या दगडांवर कोरीव काम करून या दिवड्या तयार केल्या आहेत.
आपण इथून चढलो मगाशी आणि इथे तुम्ही हा बोर्ड बघू शकता,
कर्नाळा इथून दिसतो.
सरसगड. इथे या गडावर काय काय आहे त्याची थोडी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या महाराजांचा भगवा फडकतोय. तुम्ही पाहू शकता पाण्याच्या टाक्या, अशा भरपूर पाण्याच्या टाक्या आहेत या गडावर, परंतु आता सर्वीकडं शेवाल असे लागलेले. आतमध्ये मासे सुद्धा आहेत बारीक बारीक. ह्या गडाची उंची साधारणतः 1500 ते 1600 फूट आहे. तर मित्रांनो, थोडंसं आम्ही इथं विश्रांती घेतली आणि आता परत गड चढायला सुरुवात केली. सुद्धा आपल्याला जागोजागी अशा पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. ह्याचं नाव आहे औदुंबर होद. औदुंबर होद. बघू शकता नुसता गवत आणि गवत दिसतंय.
या किल्ल्यावर तुम्हाला अनेक पाण्याचे हौद पाहायला मिळतात आणि त्यामध्ये अजूनही पाणी आहे.
मस्त असं थंडगार पाणी.
एकदम बर्फातल्या पाणी.
आपल्याला जाताना हौदच हौद दिसतात. हा.
तोच आहे ना का काठी आहे?
तो बघा, साप सुद्धा आहे. घोणस, घोणस नाही काय, पानघोणस आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता, हा शस्त्र ठेवण्यासाठी ही जागा. ह्याच्या आतमध्ये त्या काळी शस्त्र वगैरे ठेवत असत. शकता इथे सुद्धा दगडाने कोरलेली एक गुहा आहे. असे अजून भरपूर जागा आहेत. आपण पाहू शकता ही गुफा अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे आपल्या मावल्याने.
पुढे आल्यावर आम्हाला येथे स्वयंपाकघर दिसले. कदाचित मावल्यांच्या भोजनाची सोय येथे केली जात असावी. अतिशय सुंदर असं कोरीव काम आणि त्यामध्ये या खोल्या.
2, 3.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवराय. तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या प्रत्येक बुरुजावर असे छोटे छोटे होल दिसत आहेत, ते तंबू बांधण्यासाठी.
चोर दरवाजा. गडावर संवर्धन कार्य करणाऱ्या दुर्गवेध युवा मराठा या संस्थेच्या सेवकांनी मातीखाली गेलेला चोर दरवाजा गडप्रेमींसाठी खुला केलेला आहे. चला तर पाहूया चोर दरवाजा.
चोर दरवाजा बघूया आपण. हा महाराजांचा श्वान.
वाट आपले हे सुटले वाटतं.
आहे का काय झाली तर
ए, ते त्याच्यात वाफ निघालायची, त्याचा फोटो काढ.
मोती.
वाफ नाही ती, ते हवेमुळे ते तरंग येत आहेत ना, ते दिसतात.
खाली. खाणार ना, भूक लागली. गड किलो.
खा खा.
हौद फुल भरले रा, मस्त. लय पाणी आहे पण शुद्ध आहे पाणी, एवढं पण म्हणजे शावल नाही तरी खालचं एकदम क्लिअर दिसतंय. हा बघू शकतो आपण महादरवाजाच्या इकडे आलोय. आपण मगाशी दिंडी दरवाजा त्या मार्गाने आलो, पण हा आपण जाता जाता बघून जाऊया महादरवाजा.
या किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच महादरवाजा.
बघू शकता तुम्ही गोगल गाय, गोगल गाय आणि पोटात पाय. लहानपणी आम्ही लय असं म्हणायचो.
इथे सुद्धा आम्हाला कातलात कोरलेले एक टाके मिळाले.
मस्त असं ढगाळ वातावरण झालंय, तुम्ही पाहू शकता पूर्ण. बालेकिल्ला सरसगड. इथे एक मंदिर आहे, मंदिराच्या इथं आपण पोचतोय. तर तुम्ही पाहू शकता केदारेश्वर मंदिराच्या जवळ आलो आपण. हर हर महादेव.
इथे आपल्याला महादेवांची नंदी पाहायला मिळते. तसेच पुढे आल्यावर आपल्याला महाराजांची मूर्ती, नागदेवतेची मूर्ती आणि त्रिशूल पाहायला मिळते. मंदिराच्या बाजूलाच आपल्याला एक तलाव पाहायला मिळते. त्यामध्ये हिरवी पानं आणि थोडीशी फुले पाहायला मिळतात.
तर चला आपण आता शेवटचं पॉईंट बघून परतीच्या वाटेला जाऊया.
नाही तर दगडच असतील एवढे उकरून होतात.
हा पण एक बुरुज आहे, बघू शकता. चतुर आलेले ते बघ, चतुरा बघा, आमच्याकडे ह्यांना चतुर म्हणतात.
तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करा.
इथे आम्हाला दगडाचे काही स्तंभ पाहायला मिळाले, परंतु नक्की हे काय आहे ते आम्हाला माहीत नाही.
चला मित्रांनो, आता परतीचा प्रवास, चला निघूया. तर आता लई भूक लागले, तर आपण थोडा नाश्ता करून घेऊ.
गडावरून खाली उतरताना एका हौद्यामध्ये आम्हाला मासे मिळाले. या कातलांच्या खाली आम्हाला बजरंगबलीची मूर्ती पाहायला मिळाली.
इथं सुद्धा एक छोटासा तलाव आहे, मस्त आहे आपण ते.
हा प्राचीन काळी घोड्यांसाठी.
इथून आता आपल्याला उतरायचं आहे. पूर्ण 85 डिग्री वाटतंय, तुम्ही बघू शकता, रिस्की आहे. चला आता गड उतार करूया. आपला सरसगड हा झालेला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही या गडावर जात असाल तर सोबत खाण्यापिण्याचे साहित्य घेऊन जा, कारण की या गडावर एकही दुकान नाही आहे. त्यामुळे आपल्याला लागणाऱ्या वस्तू आपण बॅगेत घेऊन जाऊ शकता.
सावकाश मस्त ती. चला. तर आम्ही सकाळी 8:15 वाजता गड चालू केला, आता 1:30 वाजले आणि आता पोचतोय खाली. तर मित्रांनो, फायनली आपली ट्रेक कंप्लीट झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.